कवठेमहांकाळच्या ज्येष्ठ समाजसेविका श्रीमती सुलोचनाताई माने यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार प्रदान. कवठेमहांकाळ तालुक्याच्या ज्येष्ठ नेत्या सुलोचनाताई माने यांनी सामाजिक वंचित समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी हातभार लावला आहे. त्यांच्या अतुल्य कामगिरीबद्दल महाराष्ट्र शासनाच्या वतीने सुलोचनाताई माने यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार राज्याचे माजी मंत्री आमदार संजय सावकारे, सामाजिक न्यायविशेष सहाय्य विभागाचे सचिव सुमंत भांगे, ओमप्रकाश बोकोरिया यांच्या हस्ते शाल व संविधान प्रत देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, क्रीडामंत्री संजय बनसोडे, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, लक्ष्मणराव ढोबळे, किशोर जोरगेवार यांच्या प्रमुख उपस्थितीत सन्मान करण्यात आला. या प्रसंगी त्यांच्या कन्या लक्ष्मी माने या उपस्थित होत्या. कवठेमहांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.